स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. संघर्ष, सातत्य आणि नम्रतेचं प्रतीक सायली संजीव. कोपरगावच्या छोट्याशा गावातून आलेली एक साधी निरागस मुलगी, पण तिच्या डोळ्यात होतं मोठं स्वप्न. हीच ती आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री सायली संजीव. लहानपणापासूनच अभिनयाची आवड असलेल्या सायलीने आपल्या मेहनतीच्या जोरावर छोट्या गावातून थेट मराठी मनोरंजन जगतात स्वतःचं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. काहे दिया परदेस या मालिकेतून तिच्या अभिनय प्रवासाची सुरुवात झाली. या मालिकेतल्या तिच्या सोज्वळ भावनिक भूमिकेनं ती थेट घराघरात पोहोचली. त्यानंतर काजळ मालिकेतील निरागस भूमिका, शुभमंगल ऑनलाईन, जीवलगा आणि लाडाची मी लेक गं यासारख्या मालिकांमधून तिने प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात आपली वेगळी जागा निर्माण केली. छोट्या पडद्यावर झळकताना सायलीने मोठ्या पडद्याकडेही वाटचाल केली. आटपाडी नाईट्स, ABAniCD आणि गोष्ट एका पैठणीची या चित्रपटांमधून तिच्या अभिनय कौशल्याची प्रशंसा सर्वत्र झाली. आज सायली संजीव फक्त एक अभिनेत्री नाही, तर ती संघर्ष, सातत्य आणि नम्रतेचं प्रतीक आहे. तिचा प्रवास आपल्याला शिकवतो, गाव लहान असलं तरी स्वप्न मोठं ठेवा, मेहनत मनापासून करा आणि विश्वास ठेवा, यश तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतं.